बाळूमामांच्या दर्शनासाठी तुम्ही आदमापूरला येताय? मग तुमच्या निवासासाठी सर्वोत्तम ठिकाण ठरतोय हॉटेल त्रिशा एक्झिक्युटिव्ह. सुसज्ज आणि आरामदायक rooms, deluxe non A C, executive non A C व ए सी रूम्स तुमच्या बजेट आणि गरजेनुसार. भव्य डायनिंग हॉल आणि खास फॅमिली डायनिंगसह स्वादिष्ट व्हेज आणि नॉनव्हेज जेवण अगदी घरच्या चवीनं भरलेलं. प्रत्येक खास क्षणांसाठी बँक्वेट हॉल, कॉन्फरन्स हॉल, लग्न समारंभ, वाढदिवस, फॅमिली गेट टुगेदर सगळं काही एकाच छताखाली. Free WiFi, free parking, family rooms आणि कार भाडे सेवा, सर्व सुविधा तुमच्या सेवेत. तर आजच बुक करा हॉटेल त्रिशा एक्झिक्युटिव्ह, आदमापूरचं आदर्श निवासस्थान, बाळूमामा मंदिराजवळ, आदमापूर. ऑनलाईन बुकिंगसाठी लगेच कॉल करा एकोणनव्वद एकोणनव्वद चौऱ्याऐंशी तेवीस तेवीस आणि एकोणनव्वद एकोणनव्वद पंच्याऐंशी तेवीस तेवीस.